अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
जिल्हा बँक व राज्य सरकार यांच्यामधील दुवा म्हणून मी काम करणार, मत्स्य व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे. विकासाच्या संकल्पना माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपला संवाद असणे गरजेचे. जिल्हा बँकेच्या वतीने नामदार नितेश राणे यांचा ओरोस येथे भव्य सत्कार समारंभ. आपल्या प्रेमाने, विश्वासाने जी जबाबदारी आपण माझ्यावर दिली आहे, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने काही संकल्प समोर आहेत, काही अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्याची मोठी जबाबदारी आज माझ्यावर आहे. जिल्हा बँक व राज्य सरकार यांच्यामधील दुवा म्हणून मी काम करणार असून जिल्ह्याच्या विकासाच्या संकल्पना माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपला संवाद असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नामदार नितेशजी राणे यांनी केले. जिल्हा बँकेच्या सभागृहात आयोजित सत्कार समारंभात बोलत होते. या सत्कार समारंभात महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी शाल, पुष्पगुच्छ व प्रतीकचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच उपस्थित जिल्हा बँकेच्या संचालक तसेच विविध संस्थांच्या पदाधिकारी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर, संचालक गजानन गावडे, व्हिक्टर डॉन्टस, श्री नीता राणे, विद्याप्रसाद बांदेकर, आत्माराम ओटवणेकर, प्रकाश बोडस, गणपत देसाई, विठ्ठल देसाई, विद्याधर परब, दिलीप रावराणे, श्रीमती प्रज्ञा ढवण, रवींद्र मडगावकर, मेघनाथ दुरी, महेश सारंग, संदीप परब, समीर सावंत तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे तसेच बँकेचे सर्व व्यवस्थापक, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाहिजे, आपण माझ्याशी बोललं पाहिजे. आम्ही ज्या पदावर काम करतो, बोलणं तर आमचं काम आहेच, त्यापेक्षा ऐकणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपण सगळ्या जणांनी जेवढं जास्त माझ्याशी संवाद कराल, माझ्याशी बोलाल, मी ऐकून घेईन आणि मी आपल्याला विश्वास देईन की आमचे राज्याचे प्रमुख आमचे देवेंद्रजी असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि आमचं पूर्ण सरकार म्हणून ज्या ज्या विषयाच्या माध्यमातून आपल्याला आम्ही न्याय देऊ शकू ते निश्चित पद्धतीने आम्ही द्यायला प्रयत्न करू. शेवटी आता आपल्याला नाही बोलण्याची सगळी कारणं संपलेली आहेत, कारण का कारण का जिल्ह्याच्या जनतेने आमच्याकडे शंभर टक्के जबाबदारी आमच्या एक विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडे सोपवलेली आहे.
म्हणून आता पहिलं कारणं देणं सोपं असतं, किंबहुना मी कुठे वाचलं तर विरोधी पक्षामध्ये राहणं हे तसं सोपं असतं, कारण का बोंबलायलाच लागतं, दुसरं काही करायची गरज नाही. पण आता आम्ही सत्तेमध्ये आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, मंत्री आहोत, सरकारच्या प्रमुखपासून सगळेचे सगळे आमचे सहकारी आहेत, केंद्र सरकार आमच्या विचाराचे आहे. म्हणून सहकार क्षेत्र असेल किंवा या शेती क्षेत्र किंवा ग्रामीण भागातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या संकल्पना आपल्या नजरेसमोर आहेत त्या, त्या आपण आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. मी जिल्हा बँकचा संचालक असलो तरी ह्या बँकेच्या विकासाच्यासाठी किंवा ह्या बँकेला अजून ताकदीने चालवण्याच्या दृष्टिकोनातून काही जे निर्णय आपल्या आमच्याकडून अपेक्षित आहेत ते निश्चित पद्धतीने घेतले जातील. राज्य सरकारकडून ज्या काही बँक म्हणून ज्याला आपल्याला महत्त्व वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असेल किंवा ताकद मिळवण्याच्या दृष्टिकोनातून, आता आप तुमच्या आणि राज्य सरकारमध्ये एक दुवा म्हणून मी काम करीन किंवा एक साकव ज्याला आपण म्हणतो की आपण आपल्या ज्या ज्या अपेक्षा असतील राज्य सरकारपर्यंत ते पूर्ण करण्याची जबाबदारी आता माझी असेल. कर्मचारी वर्ग पण इथे आहे, तुमच्या काही अपेक्षा आहेत, तुम्ही तर नेहमी एक आमच्या चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन यांच्या सगळ्यांच्या संपर्कात आहातच. पण मला असं वाटतं की आता आपण जिल्ह्यामध्ये एक अतिशय पोषक वातावरण आहे, सकारात्मक वातावरण आहे. लोकांना असं वाटतं की ठीक आहे, आम्ही आमचा कौल दिलेला आहे, आम्ही आमचा निर्णय दिला, आता पाच वर्ष आमच्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. हा साधारण आमच्या जिल्ह्यामध्ये आता असं वातावरण आहे. म्हणून सहकार क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये आता आपल्याला पळायला लागेल, गतिमान पद्धतीने जायला लागेल, निर्णय त्या त्या पद्धतीने होतील आणि त्या निर्णयामध्ये तुमचा सहभाग अगर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्यामध्ये आणि आमच्यामधला संवाद हा महत्त्वाचा असेल. म्हणून त्या विषयावर आपण सगळ्यांनी लक्ष घालावं. आपण परत परत बोलत जाऊ, कारण आता दोडामार्गपासून परत कुडाळ नंतर कणकवली आहे. आज थोडं मला जरा जास्त महत्त्व आहे म्हणून सगळीकडेच माझी मागणी आहे, म्हणून मी सगळीकडे मला पोचणं आपल्या आपण जसे थांबला तसे तेही थांबलेले आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांचे एवढे मोठ्या संख्येने आपण आलात, आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि परत भेटू एवढी ग्वाही देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय.
Number one Nirdhar news, Oras.